Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty फोरमध्ये आपलं स्वागत.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या माध्यमातून शहरात वॉल पेंटिंग अभियान सुरू. अबकी बार चारसो पार, महेंद्र भैया गंधे. अवघ्या काही दिवसांवर लोकसभा निवडणुका येऊन ठेपल्या आहेत आणि याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने भिंतींवर भाजपाचे चिन्ह आणि निवडणूक जनजागृती केली जात आहे. अहमदनगर दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघातील प्रमुख महेंद्र गंधे यांच्या हस्ते हे अभियान सावेडी उपनगर भागामध्ये राबविण्यात आले. यावेळी ज्ञानेश्वर काळे, बाबासाहेब सानप, उदय अनभुले, विपुल वाखुरे, शशांक कुलकर्णी, सागर भोपे, संतोष गांधी, सुमित बटुळे, लक्ष्मीकांत तिवारी, प्रताप परदेशी, विशाल खैरे, सिद्धेश नाकाडे, जे पी पापडेजा, हुजेफा शेख, अमोल निस्ताने, व्यंकटेश बोमादंडी, ॲडव्होकेट श्रीकांत ताके, बाळासाहेब पाडोळे, शरद बारसकर, ॲडव्होकेट ऋग्वेद गंधे आदींसह विविध कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अभियानाच्या माध्यमातून मतदारांमध्ये जनजागृती करण्याचे काम सुरू असून अबकी बार चारसो पार होऊन मोदी सरकार येणार असल्याचे मत महेंद्र गंधे यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.